नमस्कार मित्रांनो, मी Rahul Dabhade आणि तुम्ही पाहताच माझं YouTube channel Rahul Dabhade official. तर लास्ट जो व्हिडिओ मी अपलोड केला होता त्याचा खूप चांगला रिस्पॉन्स आला तुमच्याकडून, त्याबद्दल आभारी. तर आजचा हा व्हिडिओ आपला Paris Agreement बद्दल असणार आहे. Paris Agreement तुम्हाला माहितीच असेल, पॅरिस करार. तर तो 2015 मध्ये झाला होता पॅरिस करार. हा ऍक्च्युली ग्लोबल वॉर्मिंग हा याचा महत्वाचा दृष्टिकोन होता. तर पॅरिस करार हा 196 या देशांमध्ये म्हणजे 196 कंट्रीजनी मिळून केलेला हा करार होता. तर या करारामध्ये ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे जागतिक तापमान वाढ आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे सरासरी जे तापमान आहे पृथ्वीवरचं ते 1.5 ते 2 डिग्रीच्या वर जाऊ नये, तर त्याला कंट्रोल करावं हे त्याचे उद्दिष्ट होते. तर या ॲग्रीमेंटमध्ये काय काय गोष्टी नमूद केल्या, आता गेले 2015 ते 2025 म्हणजे समथिंग 10 वर्ष आले, म्हणजे वन डिकेड झाला. तर या दशकामध्ये जो Paris Agreement झाला होता 196 देशांमध्ये, तर तो किती सक्सेसफुल झाला व काय अडचणी आल्या गेल्या 10 वर्षात, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणार आहोत. तर चला मग सुरू करूया. तर Paris Agreement हा UNFCCC म्हणजे United Nation Framework Convention on Climate Change. तर या ट्रीटीमध्ये 196 देशांनी कठोरपणे वचनबद्धता आणि खूप स्ट्रॉंगली या ट्रीटीमध्ये साईन केल्या होत्या. तर आता आपण त्याचा प्रथम जे फर्स्ट पॉइंट आहे जो इन्क्लूड केला होता या ट्रीटीमध्ये, तसे आपण पाहूया. तर प्रथम मुद्दा हा होता की पृथ्वीवरचं जे सरासरी तापमान आहे ते 1.5 ते 2 डिग्रीच्या बिलो म्हणजे कमी ठेवलं पाहिजे. म्हणजे प्री इंडस्ट्रियल लेवल हे आपण 1.5 म्हणजे 1.5 डिग्री सेंटीग्रेड त्याच्यावरही जाऊ शकतं, पण त्याला कंट्रोल करण्याचा हा मेन मुद्दा होता. तर दुसरी गोष्ट अशी होती या ट्रीटीमध्ये की 196 राष्ट्रांनी जी ट्रीटी साईन केली होती त्यामध्ये प्रत्येक राष्ट्राने आपल्या क्लायमॅटिक कंडिशनचा डेटा सेव्ह करून त्याच्यामध्ये स्टडी केली पाहिजे होती. म्हणजे आपल्या देशामध्ये जे काही वातावरण त्याचं टेम्परेचर नोट करून टेक्नॉलॉजीचा वापर करून ते किती प्रमाणात वाढलंय किंवा त्याचं ॲव्हरेज सरासरी या सगळ्या गोष्टींचा डेटा म्हणजे माहिती नोट करून डेटा स्टोअर करून त्याच्याबद्दल स्टडीज करून कमीत कमी कसं ठेवता येईल, म्हणजे तापमान कमी कसं ठेवता येईल याच्यावरती सेकंड मुद्द्याचा फोकस होता. तर हा मुद्दा होता जो सेकंडली इन्क्लूड केला होता या ट्रीटीमध्ये. तिसरा मुद्दा असा होता की प्रत्येक देशाने आपल्या देशामध्ये जे काही वातावरण वाढ झाली आहे वातावरणामध्ये, त्याचं टेम्परेचरचं ॲनालिसिस करून टेक्नॉलॉजिकली आणि त्याचा डेटावरती स्टडीज करून ती कशा प्रमाणात कमी करता येईल आणि कमीत कमी फॉझिल फ्यूल, म्हणजे आपण फर्स्ट एपिसोडमध्ये बघितलं असेल की फॉझिल फ्यूल कमीत कमी वापर करून रिन्युएबलeenergy याकडे कल केला पाहिजे की जेणेकरून रिन्युएबलeenergy ही नॅचरल एनर्जी आहे, म्हणजे जे आपण पाहिलं होतं म्हणजे विंड, सोलर आणि हायड्रो पॉवर याच्यावरती जास्त फोकस केला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपले फॉझिल फ्यूलचं जे काही खर्च लागतो कोळशाला वगैरे जे आपण काही इम्पोर्ट करतो त्याचा खर्च कमी होईल आणि नॅचरलद्वारे आपण जी एनर्जी आपण जनरेट करेल तर त्याचा त्या देशाला फायदाही होईल आणि क्लायमेट कमीत कमी, ग्लोबल वॉर्मिंग कमीत कमी आपल्याला ती करता येईल. तर चला जाणून घेऊया या करारामध्ये काही महत्त्वाचे घटक. तर फर्स्ट घटक म्हणजे पहिलं घटक हे असं आहे की NDC म्हणजे नॅशनली डिटरमाइंड कॉन्ट्रीब्युशन, म्हणजे याचा अर्थ प्रत्येक देशाने त्यांच्या देशामध्ये क्लायमेटचा डेटा म्हणजे ते कशा प्रकारे ते क्लायमेट कंट्रोल करतील, त्यांचा जो काही प्लॅन असेल की ते कशा कशा प्रकारे त्यांचं कंट्रोल करण्याचं धोरण आहे, ते धोरण त्यांनी या ॲग्रीमेंटमध्ये सबमिट केलं पाहिजे दर 5 वर्षांनी. आणि ते 5 वर्षांनंतर सबमिट केल्याच्या नंतर तिथं त्यांनी प्रतिज्ञा घेतली पाहिजे की अशा प्रकारे आम्ही या गोष्टी आम्ही राबवल्या आहेत आणि ते प्रत्येक राष्ट्राने त्याचा जो डेटा आहे तो तिथं सबमिट केला पाहिजे आणि एक प्रतिज्ञा घेतली पाहिजे, म्हणजे ते त्या गोष्टीसाठी पूर्णपणे वचनबद्धता आहे. तर तिसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की ह्या ॲग्रीमेंटद्वारे जे काही विकसनशील देश आहेत म्हणजे प्रोग्रेसिव्ह कंट्रीज आहेत ते फंडद्वारे $100 बिलियन म्हणजे $100 बिलियन फंडाद्वारे रिलीज करणार आहे की जेणेकरून ज्या काही कंट्रीज आहेत त्याच्यामध्ये पार्टिसिपेट या ट्रिटीमध्ये त्याच्यामध्ये त्या प्रत्येक कंट्रीजनी लाभ घेऊ शकतात, म्हणजे फंडिंगद्वारे की काही त्यांच्या ज्या गरजा आहेत ज्या फायनान्शियली त्यांच्या पूर्ण होत नाही तर या फंडाद्वारे ते क्लायमेटसाठी पूर्ण करू शकतात. तर त्या फंडाचं नाव असं आहे की ग्रीन क्लायमेट फंड. या फंडाद्वारे ते त्यांची फायनान्शियली आर्थिक परिस्थिती या फंडाद्वारे ते देश पूर्ण करू शकतील. चौथी म्हणजे महत्वाची गोष्ट म्हणजे जे काही मागासवर्गीय जे काही राष्ट्र आहेत म्हणजे फायनान्शियली जे पुअर राष्ट्र आहेत म्हणजे आर्थिक दृष्टिकोनाने जे काही मागासलेले राष्ट्र आहेत त्यांच्यामध्ये जर सडनली म्हणजे कोणती आपत्ती वगैरे आली क्लायमेटिक, म्हणजे फॉर एक्झाम्पल म्हणजे सुनामी किंवा सायक्लॉन्स वगैरे म्हणजे आपण चक्रीवादळ वगैरे बोलतो, ते डायरेक्टली जर इम्पॅक्ट झालं, समुद्रांमध्ये पण काही बेट वगैरे आहेत, छोटे छोटे राष्ट्र आहेत, तर त्यांच्यावरती डायरेक्टली जर अशी आपत्कालीन स्थिती उद्भवली तर फंडाद्वारे किंवा या ॲग्रीमेंटद्वारे त्यांना फायनान्शियली हेल्प करता येईल.
तर हे असे जे चार महत्त्वाचे मुद्दे ते आपण आता या व्हिडिओद्वारे कव्हर केलेले आहेत, जे काही ट्रिटीमध्ये इन्क्लूड केले होते. तर आता नेक्स्ट आपण बघणार आहोत की 2015 पासून ह्या ट्रिटीमध्ये जे काही मुद्द्यानुसार आपण जे काही मुद्दे मांडले होते, तर त्यानुसार आतापर्यंत किती प्रोग्रेसिव्ह काम केलं आहे या एग्रीमेंटने आणि काय काय चॅलेंजेस फेस करावे लागले यासाठी, तर ते आपण आता पाहणार आहोत. तर या एग्रीमेंटमध्ये सगळ्यात फर्स्ट प्रोग्रेसिव्ह स्टेप होती म्हणजे सगळ्या कंट्रीजनी, म्हणजे 196, 196 देशांनी मनापासून पार्टिसिपेट केलं आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचे राष्ट्र म्हणजे चायना, USA आणि EU म्हणजे युरोपचे जे काही संघ राष्ट्र आहेत त्यांनी भरपूर प्रतिसाद दिला. ही सगळ्यात फर्स्ट स्टेप होती या एग्रीमेंटची, प्रोग्रेसिव्ह स्टेप. सेकंड स्टेप म्हणजे हे एग्रीमेंट झाल्याच्या नंतर प्रत्येक राष्ट्रांनी फॉसिल फ्युल स्टॉप करून त्यांच्या राष्ट्रामधलं, म्हणजे जे काही कोळसा वगैरे हे जे काही ज्यांनी कार्बन एमिशन जास्त होतं ते बंद करून renewableenergy, मी सांगितल्याप्रमाणे फर्स्ट व्हिडिओमध्ये, म्हणजे आपलं जे काही नॅचरल ऊर्जा आहे त्याचा वापर करून इंडस्ट्रीजमध्ये कमीत कमी एनर्जी सेव्ह केली. ही दुसरी प्रोग्रेसिव्ह स्टेप होती या एग्रीमेंटमध्ये. तर तिसरी प्रोग्रेसिव्ह स्टेप काय आहे ते बघू. म्हणजे नेट झिरो एमिशन हे या तीन राष्ट्रांनी 2015 पर्यंत पूर्णपणे चॅलेंज एक्सेप्ट केलं आहे की UK, Japan आणि EUची काही राष्ट्र त्यांनी हे चॅलेंज एक्सेप्ट केले 2015 पर्यंत, सॉरी 2050 पर्यंत पूर्ण नेट झिरो एमिशन करणार आहे. म्हणजे पूर्ण कार्बन त्यांच्या 99% पूर्ण कार्बन एमिशन ते तिथे पूर्णपणे कमी करणार आहे असं त्यांनी 2050 पर्यंत सांगितलंय. तर खूप छान बातमी आहे या एग्रीमेंटद्वारे. आता आपण पाहिलं की प्रोग्रेसिव्ह स्टेप काय आतापर्यंत पार पडलाय, तर आता आपण बघूया की काय काय चॅलेंजेस फेस करावे लागले 2015 पासून ते 2025 पर्यंत, ते आपण पाहूया. ते फर्स्ट चॅलेंज म्हणजे इतकी ट्रिटी झाली असून पण, म्हणजे ज्याला आता 10 वर्ष झाले ट्रिटी होऊन, तरी पण काही राष्ट्रांमध्ये अजून कार्बन एमिशन कमी झालेलं नाहीये. आणि दुसरी गोष्ट जे स्टार्टिंगला जे मी सांगितलं होतं की कमीत कमी 1.5 ते मॅक्झिमम 2 डिग्री सेंटीग्रेड हे ॲव्हरेजली म्हणजे सरासरी तापमान वाढलं नाही पाहिजे, तर ते सध्या 1.5 म्हणजे 1.5 डिग्रीच्या वरती क्रॉस झालेलं आहे. तर हे खूप चिंताजनक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जो काही ग्रीन क्लायमेट फंड आहे, जो 100 बिलियन्स, जसं मगाशी मी सांगितलं होतं, ज्या काही प्रगतिशील राष्ट्र आहेत त्यांनी 100 बिलियन डॉलरचा जो काही फंड गेन केलेला आहे, तो जे काही राष्ट्र आहेत ज्यांना त्यांची फायनान्शियल गरज आहे तर तिथपर्यंत तो फंड पोहोचत नाही, त्याचा आर्थिक लाभ काही राष्ट्रांना घेता येत नाही, तर ही खूप मोठी खंत आहे. तिसरी गोष्ट म्हणजे डोनाल्ड ट्रम्प हे सध्याच्या घडीला राष्ट्रपती आहेत अमेरिकेचे. तर ते तुम्ही पाहाल त्यांचं बॅकग्राऊंड बघाल, म्हणजे तुम्ही पाठी त्यांचं पूर्ण तुम्ही स्टडी कराल का ते सगळ्यात बिझनेस पर्सन फर्स्ट आहे आणि नंतर मला असं वाटतं ते पॉलिटिक्स आहे. तर बिझनेस पर्सन असल्यामुळे त्यांचं कल हा फक्त इंडस्ट्रियलायझेशनला जास्त असणार, हे स्वाभाविक आहे. तर त्यांनी असे जे काही ट्रिटी झाले, ॲग्रीमेंट आहे, त्यांना ते जास्त रिस्पॉन्स देत नाही डोनाल्ड ट्रम्प. म्हणजे तुम्ही जो बायडन, तुम्ही त्यांच्या पहिले जे राष्ट्रपती आहेत त्यांनी त्याला थोडासा रिस्पॉन्स दिला होता, पण तरी पण ह्यांनी जी काय आहेत त्याकडे थोडंसं दुर्लक्ष केलेलं. मग अशामुळे काय होतं की ज्या काही मोठे राष्ट्र आहेत अमेरिकेसारखे, अशाकडून रिस्पॉन्स नसल्यामुळे हे जे ॲग्रीमेंट आहे त्याला जास्त फोर्सफुली आपण अडॉप्ट केलं जात नाही वर्ल्ड वाईड. तर अशा जे काही प्रगतिशील राष्ट्रांच्या जे काही राष्ट्रपती आहेत, तर असं त्यांचं नेगेटिव्ह धोरण असल्यामुळे येता जो आपण रोड मॅप स्केल केला तर NDCच्या रिपोर्टनुसार जो काही डेटा जो काही या ॲग्रीमेंटमध्ये आला आहे की प्रत्येक राष्ट्राने जो काही डेटा सबमिट केला आहे, तर तो डेटा त्याला अचीव अजूनपर्यंत झालेला नाही, की ते कंट्रोल केला गेलेला नाही अजूनपर्यंत. तो 0.1.5च्या अजून एबोवच कंटिन्यू चालला आहे. तर त्यांना तो कलेक्टिव्हली तो झालेला नाही तो डेटा जसा पाहिजे होता तसा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर हा डेटा आपल्याला जर ह्या गोष्टी म्हणजे आपल्याला कंट्रोल करायचा असेल तर 3 पट म्हणजे अजून त्या राष्ट्रांनी 30% त्यांच्या राष्ट्रांमध्ये अजून रिन्युएबल एनर्जी हे केल्या पाहिजेत, म्हणजे प्लांट केल्या पाहिजे, की जेणेकरून नेक्स्ट टाइम जो 5 इयर्सने जो डेटा आपण सबमिट करणार आहोत या ॲग्रीमेंटमध्ये, तर त्याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी आपल्याला कार्बन एमिशन हे कमी असलं पाहिजे. तर हे खूप मोठं चॅलेंजेस आहे. फॉसिल फ्युलचा जास्तीत जास्त वापर कमी करून आपण रिन्युएबल एनर्जीचा यूज करून आणि जास्तीत जास्त क्लायमॅटिक जो फंड आहे प्रत्येक कंट्रीमध्ये त्यावर फोकस करून कमीत कमी आपण कार्बन एमिशन कमी केलं पाहिजे आणि या ॲग्रीमेंटला प्रत्येक राष्ट्राने अजून सपोर्ट केला पाहिजे. तर अशा प्रकारे या ॲग्रीमेंटमध्ये ॲग्रीमेंट तुम्ही पाहायला गेलं तर Paris Agreement खूप छान प्रकारे त्या लोकांनी ऑर्गनाईज केले. पण काही आता तुम्ही करंट सिच्युएशनमध्ये बघाल की प्रत्येक देशांमध्ये जे वॉर झोन आता डेव्हलप झालेलं आहे, तुम्ही इस्रायल आणि गाझा बघा किंवा इंडिया आणि पाकिस्तान बघा किंवा युक्रेन आणि रशिया बघा, तर ह्या जे आता कंट्रीमध्ये जे वॉरचं सिच्युएशन आहे, तर मला असं वाटतं की प्रत्येक जे काही पॉवरफुल जे लीडर्स आहेत ते ह्या गोष्टीकडे जास्त फोकस करतात. म्हणजे इन्स्टंटली म्हणजे ह्याकडे फोकस करण्यापेक्षा क्लायमेटकडे, तर त्यांचं वॉरकडे जास्त फोकस आहे. तर मला असं वाटतं की प्रत्येकाने प्रत्येक कंट्रीजनी जर वॉरकडे फोकस न करता क्लायमॅटिक कंडिशनकडे फोकस केलं तर ह्या ॲग्रीमेंटला खूप हेल्प होईल आणि फायनान्शियली पण जो काय आता वॉरमध्ये जो काही खर्च होतो तो नॅचरल कॅलॅमिटीज येतात तर त्या ठिकाणी खर्च केला पाहिजे आणि या गोष्टीकडं भरपूर लक्ष दिलं पाहिजे की काय आपण केलं पाहिजे आणि काय नाही. तर लास्टली आपल्याला काय केलं पाहिजे या सिच्युएशनमध्ये की सगळ्यात फर्स्ट आपल्याला ज्या काही पॉलिसीज आहेत, ज्या ॲग्रीमेंटमध्ये नमूद केल्या होत्या, त्या पॉलिसीनुसार त्या पॉलिसी एकदम स्ट्रॉंगली राबवल्या पाहिजे. दुसरी गोष्ट फॉझल फ्यूल जो मी विषय तुम्हाला सांगितला. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे काही कार्बन फुटप्रिंट्स आता डेव्हलप होतात म्हणजे आपल्या ऑटोमोबाईल सेक्टरकडून, इंडस्ट्रियल्सकडून, ते कमीत कमी त्याला कंट्रोल केलं पाहिजे. तर अशा प्रकारे जर आपण जर ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं नाही तर येत्या 10 वर्षामध्ये जो आता 1.5च्या पुढे आता जो आकडा गेलेला आहे डिग्रीचा, ते अजून 2.0च्या जर वर गेला तर येत्या 10 वर्षामध्ये खूप मोठं आपत्कालीन स्थिती क्रिएट होण्याची शक्यता वाढणार आणि हीट वेव्स वगैरे खूप, म्हणजे आता तुम्ही बघत असाल अँटार्क्टिक आणि नॉर्थ पोलमध्ये जो काही आता ग्लेशियर्स वगैरे सगळे मेल्ट होत आहेत आणि त्याने आता आपलं जे समुद्र आहे त्याची पातळी पण वाढते. म्हणजे काही कंट्रीजच्या साईडला जे काही शहर आहेत, म्हणजे तुम्ही बघत असाल मुंबई, लॉस एंजलिस, म्हणजे असे जे काही असे मोठमोठे शहर आहेत ते सगळे पाण्याखाली जाणार आहेत फ्युचरमध्ये जर लवकर स्ट्रॉंग ॲक्शन घेतली गेली नाही तर. तर आता तुम्ही बघा, आणि हे जे प्रॅक्टिकल जे सत्य आहे त्याच्याकडे लोकांचं लक्ष नाही आणि प्रत्येक ठिकाणी फक्त तुम्ही मीडियाज वगैरे किंवा न्यूज हाऊसेस बघा, न्यूज चॅनल्स वगैरे, त्याच्यावरती जास्त असं तुमचं वॉर या गोष्टीवरतीच लक्ष म्हणजे देतात, म्हणजे त्यावरती जास्त इंटरेस्टिंगली आपण बघत असतो ना, जेणेकरून आपण कोणत्या क्लायमेटिक, तुम्ही DW हा चॅनल बघा, खूप छान चॅनल आहे, त्याच्यावरती क्लायमेटचे इतकं छान प्रकारे ते लोक सांगतात की असं वाटतं जे रिॲलिटी आहे तेच दाखवतात. तर ह्या कुठेतरी आपण स्वतःहून आपण परिवर्तन केलं पाहिजे की आपण कोणता व्हिडिओ बघितला पाहिजे किंवा नाही, डिपेंड असं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि काही असं चुकून काही इन्फॉर्मेशन राहिली असेल तर मला नक्की कळवा आणि काळजी घ्या. Good bye, take care, Jai Hind.